नमस्कार, मी प्रकाश अरुण झगडे, राहणार सिन्नर गावठा. माझ्या वडिलांच्या एस एम बी टीला मेंदूच्या गाठीचं ऑपरेशन केल्याच्या नंतर माझे वडील घरी आणल्यावर पंधरा दिवसांनी पूर्ण म्हणजे एकदम झिरो परिस्थिती झालेली होती. त्याच्यानंतर आम्ही श्री गुरुजी हॉस्पिटलला त्यांच्या उप- उपचार घेतले. त्याच्यानंतर त्यांना थोडा पॅरालिसचा प्रॉब्लेम आला, तर इथं नाशिकला मखमलाबाद पॅरालिस सेंटरमध्ये आम्ही त्यांना ॲडमिट केले. भूषण गायकवाड सरांनी सांगितले की त्यांची जिम्मेदारी आम्ही घेणार. ते जेव्हा आणले तेव्हा काही बोलत नव्हते, चालत नव्हते. आता इथं आल्यावर एक महिन्यानंतर आता ते पूर्णपणे चालायला लागले, त्याच्यानंतर बोलायला लागले, जेवायला लागले. आणि मी पूर्ण नाशिक पॅरालिस सेंटरचा आभारी स भूषण गायकवाड सर, राजेंद्र अ, कवडदर सर आणि पूर्ण स्टाफ, मामा लोक यांचा खूप खूप आभारी.